पक्ष लोकनेते, भारताचे माजी कृषी मंत्री आणि संरक्षण मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज राजुरी गावातील ग्रामस्थांनी वृक्षारोपण करून साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केलेला आहे. पवार साहेबांविषयी आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे की या देशाच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये दीर्घकाळ काम करत असताना शेती असेल, त्याचबरोबर जलसंधारण असेल, पर्यावरण असेल, कला क्रीडा असेल, साहित्य असेल, अशा जीवनाच्या विविध क्षेत्रामध्ये त्यांनी आजपर्यंत दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे. त्यांनी त्यांचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थाने अष्टपैलू असं व्यक्तिमत्व आहे. खऱ्या अर्थाने कृषी क्षेत्रामध्ये त्यांनी देशाचे कृषी मंत्रिपद भूषवत असताना आमूलाग्र धोरणांमध्ये बदल घडवून आणले आणि खऱ्या अर्थाने बळीराजाला, शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घेतलेली आहे. त्यांच्या कार्यकाळामध्ये शेतकरी हा खऱ्या अर्थाने सुखी समाधानी शेतकरी होता. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही या ठिकाणी ही जी आंब्याच्या वृक्षांचं रोपण केलेलं आहे, तर आपल्याला ठाऊक आहे की आंब्याचं वृक्ष आणि वृक्षांचा राजा म्हणून, फळांचा राजा म्हणून आंबा या झाडाकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. खऱ्या अर्थाने शेती आणि कृषी क्षेत्रामध्ये, कृषी तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये साहेबांनी जे दीर्घकाळ काम केलेलं आहे ते आपण सगळ्यांनी गेले अनेक वर्षापासून जवळून पाहिलेलं आहे. या महाराष्ट्र राज्यामध्ये सुद्धा अनेक प्रकारची धरणं असतील, जलसंधारणाचे प्रकल्प असतील, कालवे असतील, त्याचबरोबर हिंजवडीसारखा IT park असेल, सहकारी संस्थांना चालना देण्याची भूमिका असेल, महिला आरक्षणाचं धोरण असेल, सहकारी संस्थांचं जाळं महाराष्ट्रभर पसरवलं आणि त्याद्वारे महाराष्ट्रातील सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये बदल घडवण्याची भूमिका असेल, अशा प्रकारचं खूप मोठं आणि महान कार्य साहेबांनी त्यांच्या आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये केलेलं आहे आणि आजही ते करत आहेत. एवढी दीर्घकाळ संसदीय कारकीर्द या देशामध्ये कोणालाही मिळाली नाही, जी त्यांना त्या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजुरीतील उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि बंधू भगिनींच्या वतीने मी साहेबांना उदंड आयुष्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन या देशातील, राज्यातील सर्वांना लाभावं अशा प्रकारची सदिच्छा प्रकट करतो. धन्यवाद.
सर, एक मंदिर ह्या हायस्कूलचं काम चाललेलं असताना, स्लॅबचं काम चाललं असताना पैशाअभावी काम बंद पडलेलं होतं. त्यावेळेस शरदचंद्र पवार साहेब मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री निधीतून आपल्या शाळेला, या राजुरी गावाला आणि एकमेव शाळेला, हायस्कूलला मुख्यमंत्री निधीतून त्या काळामध्ये 1992ला 1.5 लाख रुपयाची भरघोस मदत केली होती आणि तेव्हाच हे काम पूर्ण झालेलं होतं. धन्यवाद.
Audio Jungle.